केंद्र सरकारकडून महाराष्ट्रासाठी तीन नवीन Vande Bharat train गिफ्ट केल्या आहेत.
कृपया ध्यान दीजिए, Vande Bharat Express कुछ ही समय में आ रही है.
पंतप्रधान Narendra Modi यांनी हिरवा झेंडा दाखवून तीन Vande Bharat Express ट्रेन महाराष्ट्राला भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून Shirdi, Solapur, Madgaon, Jalna, Nagpur, Bilaspur, Indore, Gandhinagar, Ahmedabad अशा एकूण 8 Vande Bharat Express ट्रेन धावतात. त्यात भर पडून आजपासून Pune ते Kolhapur अशी पहिली, तर Pune ते हुबळी अशी दुसरी, तर आणि Nagpur ते सिकंदराबाद ही तिसरी अशा 3 Vande Bharat Express ट्रेन सुरू केल्या आहेत. यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.